नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी अमृता ओक. आज रंगपंचमी आहे आणि रंगात रंगून जायचं आहे. त्याच्या आधी आध्यात्मिक रंग होळीचा नावाचा एक मेसेज कालपासून सगळीकडे फिरतोय. आपणही तो नक्की वाचलाच असेल. परंतु काही गोष्टी पुनःप्रत्ययाचा सुद्धा आनंद देतात, तसाच हा मेसेज आहे आणि त्यामुळे मी वाचून दाखवते. मला पाठवलं माझ्या आईने, तिलाही मी thank you म्हणते आणि वाचते. एक दिवस भगवान कृष्ण मथुरेमधील एका रंगाऱ्याकडे गेला आणि त्याला म्हणाला, मलाही सर्वांचे कपडे रंगवायचेत, मला एक रंगाची बादली देण्यात यावी. हा रंगारी कृष्ण भक्तीत आधीच रंगला होता, म्हणून त्याने एक बादली, रंगाची बादली भगवंताला दिली. ती बादली घेऊन भगवान कृष्ण मथुरेमधील एका चौकात उभे राहिले आणि जोराजोरात ओरडून म्हणू लागले, मी सर्वांची वस्त्र रंगवण्याचं कार्य करत आहे. ज्याला आपली वस्त्र रंगवायची आहेत त्यांनी फुकट ही वस्त्र रंगवून घ्यावी, कोणताही मोबदला देण्याची गरज नाही. हळूहळू लोकांची गर्दी वाढू लागली. कोणी आपलं धोतर तर कोणी आपली साडी, कोणी आपलं उपरणं तर कोणी आपला सदरा देण्यास सुरुवात केली. प्रत्येकाने आपला आवडता रंग निवडला. कोणी लाल तर कोणी पिवळा, कोणी निळा तर कोणी गुलाबी. भगवंत प्रत्येकाची वस्त्र बादलीत टाकत होता आणि ज्याला जो रंग हवा त्याच रंगात रंगवूनही देत होता. असं करता करता संध्याकाळ झाली आणि लोकांची गर्दी कमी होण्यास सुरुवात झाली. भगवान कृष्ण आपली बादली उचलून निघणारच होते, तेवढ्यात एक अत्यंत साधा पोशाख केलेला माणूस भगवंतासमोर हात जोडून अत्यंत नम्रपणे उभा राहिला. तो म्हणाला, माझंही एक वस्त्र रंगवून हवंय. भगवंताने पुन्हा रंगाची बादली खाली ठेवली आणि त्याला म्हणाले, दे तुझं वस्त्र, कोणत्या रंगात रंगवून हवंय? तो साधा वाटणारा व्यक्ती म्हणाला, त्याच रंगात रंगवून दे जो रंग या बादलीत आहे. अरे कृष्णा, हे भगवंता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी बघतोय की तुझ्याजवळ बादली एकच आहे, पण ह्या बादलीमधून तू सर्व वेगवेगळे रंग काढतोयस. ज्याची जशी इच्छा तसा तुझा रंग, पण मला मात्र रंग तुझ्या इच्छेचा हवाय. कारण कदाचित माझा रंग हा स्वार्थाचा असेल, पण तुझा रंग निस्वार्थाचा आहे. माझा रंग अहंकाराच्या पूर्ततेचा असेल, पण तुझा रंग समर्पणाचा आणि भक्तीचा आहे. माझा रंग व्यवहारिक आनंदाचा असेल, पण तुझा रंग तर चैतन्याच्या अनुभूतीचा आहे. म्हणून जशी तुझी मर्जी तशीच माझी इच्छा. तुझ्याशिवाय माझे काय अस्तित्व? तू आहेस तरच मी आहे आणि तू नाही तर मी नाहीच. म्हणून संतांनी लिहिलंय, उसी रंग में रहना रे बंदे, उसी रंग में रंगना, उसी रंग में रहना रे बंदे, उसी रंग में रंगना, जिस रंग में परमेश्वर राखे, उसी रंग में रंगना, उसी रंग में रंगना. मंडळी, ज्यांनी लिहिलंय त्यांनाही शुभेच्छा देऊया. आई, तू खूप छान मेसेज माझ्यापर्यंत पोचवलास, तुलाही खूप धन्यवाद. आणि काय बोलावं, एक साधा माणूस हे त्यातलं वाक्य मला खूप आवडलं की आपल्याला काय व्हायचंय. खरं म्हणजे ह्या जगात येऊन आपल्याला साधंच राहायचंय, साधंच व्हायचंय. कारण साधेपणाला जी अनुभूती आहे, जे बाकीच्यांना कळलं नाही की कृष्ण काय बरं रंग देईल, त्या साध्या माणसाला कळलं. कारण त्या साध्या माणसामध्ये सगळे विकार कमी होते. विकार कमी असल्यामुळे कुठेतरी चैतन्याच्या पटलावर त्याला कृष्णाच्या बादलीतला कृष्णाला जो द्यायचा आहे तो रंग दिसला. म्हणजे भक्तसुद्धा कसा असावा, त्यांनी काय प्रश्न विचारावे, त्यांनी काय मांडावं, इतकं मला हा मेसेज वाचून अशी मी रमले त्याच्यात. कारण मला तो भक्तही दिसला आणि तो कृष्णही दिसला. त्यांनी बघा सगळ्यांना दिले रंग, तेव्हा तो काहीही बोलला नाही. कुठला रंग हवाय घ्या. एक भक्त सापडलाच, तो म्हणाला तुझा जो रंग आहे तो दे. वा वा, काय सुरुवात असणार अजून सुंदर दिवसाची. आज आपण हेच मागूया भगवंताकडे की आम्ही रंगात खेळणारच आहोत भगवंता, बाह्य रंगात खेळणार आहोत, अंतरंगात तुझ्या भक्तीचा निस्वार्थाचा तुला जो देऊ करायचा आहे तो रंग दे आणि त्याच्यात आम्हाला रंगव, त्या भक्तीमध्ये रंगव. कृष्ण दिसला, राम दिसला. चला मंडळी, दिवसाची प्रसन्न सुरुवात करूया. सगळ्यांना शुभ दिवस जाऊ आणि मस्त पुरणपोळी खाऊया. <laughs> सगळ्यांचा दिवस शुभ जाओ. नमस्कार.